नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. गावरान परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि घाण्यावरील शुद्ध तेलाची हमी. विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता. याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार. तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवय्यांचा आनंद द्विगुणितच करणार. महात्मा गांधी विद्या मंदिर समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमाऊलीची झणझणीत दर्जेदार चव. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी, ड्रायफ्रुट्स अँड मसाले, चव जी कायम लक्षात राहील. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा आणि सोने चांदीच्या दागिन्यांचे होलसेल आणि रिटेल काउंटर म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा ताफा विट्यात दाखल झालाय. विट्याच्या राजाच्या आरतीसाठी मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित राहिलेत. यावेळी पत्रकारांनी खानापूर मतदारसंघातील राजकारणाबाबत चंद्रकांत पाटील यांना प्रश्न विचारलेत. आमदार सुहास बाबर, पडळकर बंधू, वैभव पाटील आणि आटपाडीचे देशमुख एकत्र यावेत असा संकल्प मी विट्याच्या राजाकडे केलाय. त्यामुळे नवसाला पावणारा विट्याचा राजा माझा हा संकल्प पूर्ण करेल असा विश्वास पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलाय. तर दुसरीकडे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपर्यंत विट्याचा राजा पावेल असं वाटत नाही असे वक्तव्य पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केलंय. त्यामुळे खानापूर मतदारसंघात सुरू असणारी महायुतीतील धुसफूस संपणार की नाही असा नागरिकांमधील संभ्रम कायमच राहिलाय.
जेव्हा जेव्हा एकत्र
स्थानिक स्वराज्य संस्था
पण आज मला जे सांगितलं की हा गणपती पावतो, तर त्याच्यामध्ये मी असा संकल्प केला आहे की जर या वर्षभरामध्ये बाबर म्हणजे सुहास, आमचे गोपीचंद पडळकर, गोपीचंदाचे भाऊ भाऊ ब्रह्मदेव पडळकर, तिकडे इकडे वैभव पाटील, तिकडे देशमुख, असे सगळे एकत्र आले तर या विधानसभेत समोर काही राहतच नाही.
येणार का?
कधी कार्यकर्ते
याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेतून
होईल का?
नाही माहित नाही, एवढ्या लवकर गणपती पावेल असं.
दादा जरांगे.
आता तुमचा दुसरा मुद्दा स्थानीय स्वराज्य संस्था, हे पण म्हणाले की परवा आम्ही वेगळे लढणार आहोत. कारण कारण नेता त्याची लोकसभा विधानसभा काढून घेतो आणि बाकीच्यांनी काय करायचं, टाळ्या पिटत बसायचं काय? त्यामुळे सगळ्यांना लढू द्यावं आणि सगळ्यांनी लढल्यानंतर नंतर एकत्र सरकार.
पक्षी सगळे ॲग्री तुम्ही ॲग्री
हा कोणी नाही नाही ॲग्री म्हणजे कसं आहे की लोकल लेवलला कार्यकर्त्याला टॅकल करणं अवघडच असतं.
स्थानिक स्वराज्य संस्था
तो काय म्हणतो, हे तुझे झाले आमदार, मला लढू दे का म्हणतो.
स्थानिक स्वराज्य संस्था पक्षी पातळीवर लढल्या जातील.
कुठल्या स्थानिक स्वराज्याच्या पक्ष पातळीवरच लढल्या.
स्थानिक स्वराज्य संस्था
की असं झालं की बऱ्याच ठिकाणी एका महिन्यात दोन तलवारी झाले, दोन अं, विरोधाभास असणारे नेते इन्क्लुडिंग खानापूर मतदारसंघ.
मला येताना मला येताना बरेच जण असं म्हणाले, बहुतेक हे म्हणाले की हा गणपती पावतो.
हम्म.
त्यामुळे मी मनामध्ये अशी प्रार्थना केली की जेवढे म्हणून आमच्याबरोबर आहेत त्या सगळ्यांची मनं जुळावी, म्हणजे एका दिशेने काम करावं, कारण ते एक प्लस एक दोन झाले तर ह्या विधानसभा मतदारसंघाचा खूप विकास
हम्म.
पण भाजपमध्येच खुर्द आणि बुद्रुक असे प्रकार सुरू आहे.
होतो. असं आहे बघा, माणसं जिवंत जिथे जिथे असतात ते घरात नवरा बायको मुलं सासू सासरे भाऊ बहिणी त्यांचं पण काही एकमेकाशी जमतं असं नाही, कारण ती एक जिवंत व्यक्ती असते. मूर्त्या एकत्र ठेवू शकते, त्यांना काही जीव नसतो. जिवंत माणसांचं हे चालणारच, ते विकोपाला जाऊ नये यासाठी त्या घरातल्या लोकांनी प्रयत्न करायचा.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका
जे एका ताटावर येतील का ते?
हा,
जेवायच्या वेळेला एका
स्थानिक स्वराज्य संस्था
पण आज मला जे सांगितलं की हा गणपती पावतो, तर त्याच्यामध्ये मी असा संकल्प केला आहे की जर या वर्षभरामध्ये बाबर म्हणजे सुहास, आमचे गोपीचंद पडळकर, गोपीचंदाचे भाऊ भाऊ ब्रह्मदेव पडळकर, तिकडे इकडे वैभव पाटील, तिकडे देशमुख, असे सगळे एकत्र आले तर या विधानसभेत समोर काही राहतच नाही.
येणार का?
पण दादा
तर मग पुढच्या वर्षी मी म्हणत म्हटलंय काय करायचं ते, म्हणजे इतकं भव्य दिव्य आहे की मी काय करणार.
पण भाजपमध्ये
पण दादा कार्य कार्यकर्ते तर साठ वर्ष एकमेकाच्या विरोधात लढतायत, तुम्ही जिवंत नेते एकत्र आणतायत, पण कार्यकर्ते मृत होतील.
नाही नाही बघा, ने नेत्याची व्याख्या काय तुम्हाला, नेता म्हणजे तो नेतो, लीडर म्हणजे कोणतो, टू लीड. त्यामुळे ते एकदा एकत्र आले की खाली कार्यकर्ते
याची सुरुवात स्थानिक स्वराज्य संस्थेतून होणार.
होईल का?
ते माहित नाही एवढ्या लवकर गणपती पावेल असं.
मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.